महाळुंगे पडवळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महावितरण तक्रार निवारण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या आदेशानुसार शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. याप्रसंगी महावितरणचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. शांताराम बांगर, कार्यकारी अभियंता मंचर, निलेश रासकर, उपअभियंता घोडेगाव, महादेव मुंडे, शाखा अभियंता कळंब उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावरती उपाययोजना करू असे मत शांताराम बांगर यांनी मांडले. शेतकरी वर्गाचे काम करण्यासाठी ही संधी आम्हाला मिळाली आहे आणि ते काम करू असे मत त्यांनी मांडले. गावातील शेतकऱ्यांच्या व सामान्य जनतेच्या भरपूर समस्या होत्या, जसे की रस्त्यावरचे बल्ब नसणे, तारा तुटणे, वायरमॅन वेळेवर न येणे अशा समस्यांपासून दूर राहण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
ते वायरमॅनच्या पगारातून कापून घ्या. त्या गरिबांनी काय करायचं?
तुमचं ते सा- केलं ना सॉल्व ते केबल ओढून दिली ना त्यांनी
नाही ना केलं सॉल्व. अहो, केबल केली, वडून दिली ती केबल नुसती सोळाची केबल टाकली.
दिली ना सोळाशेच केबल, सगळ्यांना तीच केबल आहे काका. तुम्ही तुम्हाला ते
काय आणि दहा वर्षामध्ये परत डबल त्याच्यावर लोड वाढलाय. एका शेतकऱ्याची मोटर चालली तर दुसऱ्याची चालत नाही. बघा, हे दोन कोटेशन आम्ही मंजूर करून
ते बरं झालं आले बुवा.
ज्यावेळी निकम साहेब खासदारकीला उभे होते, त्यांनी सांगितलं आवटे मळ्यात एका डीपीचं.
माणसं एकतर कमी आहेत, ठीक आहे, ती येतात, आल्यानंतर काम करतात, पण कुठे कधी अकराच्या नंतर, अकरा पर्यंत दोघंही पण येत नाही गावात. समोरासमोर सांगतो, काय सत्यता आहे का नाही सांगाई?
नाही नाही, बरोबर आहे तुम्ही म्हटलं.
हा, या बाबतीत एक माणूस तिथं त्यांनी मग कसं राहायचं, ते दोघं ऍडजस्ट करायचं, तुम्ही कसं त्यांना हे करून द्यायचं ते तुम्ही ठरवा.
काय रे, कितीचा टाइम आहे दोघांचा तुमचा?
हा?
सकाळच्या एका लवकर या.
साडेआठला मला इथं पाहिजेत सगळे लोक. उद्यापासून साडेआठला नाही आले तर मुंडे साहेबांना सांगा तुम्ही.
त्यांना साडेआठला आलं तरी फार होईल.
साडेआठला मला इथं पाहिजे तुम्ही लोक दोघे जण. अकरा म्हणजे काही इथं घरचा कार्यक्रम नाहीये.
सर, आज अजून आमची एक अशी विनंती आहे सर, समजा हे बाहेर गावी असले, कुठे मिटिंगला असले, इकडं सेक्शनला असले, तरी आमच्या इकडे काही फॉल्ट झाला तर एखाद्या माणसाला सांगतात तेवढं करणे. जर तो काही तज्ञ नसतो त्यातला आणि काही ऍक्सिडेंट वगैरे
नाही नाही,
नाही नाही, उपयोगाचं.
झाला, तो प्रॉब्लेम ते आम्हाला नाही सर, त्यांना.
करायचं नाही. मी मगाशी तेच म्हटलं.
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी दत्ता नेटके, महाळुंगे पडवळ. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.